नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य आपणा सर्वांना माहीतच आहेत. त्यांचे समग्र वाङ्मय संस्कृत साहित्यातील अमोल असा रत्नाकरच आहे. त्यांच्या शिवानंद लहरी स्तोत्राचे परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांनी केलेले भाव आस्वादन चित्तडोहावरील आनंदलहरी या पुस्तकातून बघणार आहोत. या स्तोत्रावरील दोन हजार एक साली बेळगाव येथे झालेली परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादांची चार प्रवचने या पुस्तकात समाविष्ट आहेत. तसेच पूर्ण शिवानंद लहरी हे शंभर श्लोक असलेले स्तोत्र मराठी अनुवादासह दिले आहेत व पाच परिशिष्ट यात दिली आहेत. पहिल्या प्रवचनाच्या सुरुवातीस परमपूज्य श्री शिरीषदादा सांगतात, या स्तोत्रातील अडतीसावा श्लोक सेवेस घेतला आहे. हा श्लोक परमपूज्य सद्गुरू श्री मामांचाही अत्यंत आवडता होता. पुढे श्रीमद आचार्यांचे प्राकट्य कसे झाले ते दिले आहे व त्यावेळची तत्कालीन परिस्थिती कशी होती ते सांगितले आहे. त्यांचे अद्भुत लोकोत्तर कार्य दिले आहे. अद्वैत मनाचे प्रयोजन व सिद्धांतांचे मूळ सूत्र दिले आहे. भगवान श्री शिवांचे श्रेष्ठत्व सांगितले आहे. भगवान श्री शिवांची पंचकृत्ये दिली आहेत. ह्या प्रवचनाच्या शेवटी श्रीमद आचार्य हे श्री शिवांचेच अवतार होते. त्यांनी श्री शिवांवर अनेक स्तोत्रे लिहिली. त्यात शंभर स्तोत्रांचे शिवानंद लहरी हे एक अद्वितीय स्तोत्र आहे. पुढील तीनही प्रवचने आपण पुस्तकातूनच अभ्यासावीत. पुस्तकात पुढे शिवानंद लहरी या स्तोत्राचा अन्वयार्थ व सरलार्थ दिला आहे, त्यामुळे स्तोत्र समजण्यास मदत होते. पुढे परिशिष्ट एक मध्ये श्री शंकराचार्यांनी जी ग्रंथरचना व स्तोत्ररचना केली त्याची माहिती दिली आहे. परिशिष्ट दोन मध्ये ग्रंथसंदर्भ निर्देशसूची आहे. तर परिशिष्ट पाच मध्ये शिवानंद लहरी श्लोकसूची अक्षरानुक्रमाने दिली आहे. वरील दोनशे अडुसष्ट पानांचे पुस्तक साधकांना व अभ्यासकांना बोध व ज्ञान देणारे आहे, तरी याचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.